सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड चारमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये देशात एक वेगळंच चित्र दिसत आहे. दिवसेंदिवस भारतामध्ये अंधश्रद्धेचं वातावरण निर्माण होत आहे. धर्मसत्ताक राज्यपद्धती येण्याचे संकेत आहेत. अशा वेळेस वेगवेगळे मेळावे होतात. कधी चकदे नागपूर होतं, सांस्कृतिक वरिष्ठांसाठी महोत्सव होतो. अशा कितीतरी आहेत. इथे आपण पाहिलं की आताच आपल्याला मी अंबाझरी गार्डनमध्ये च्या तळ्याच्या शेजारी एक चिलमवाले बाबाचं मंदिर आहे आणि तिथनं महाआरतीचा आवाज येत होता, सूर येत होता. असे कितीतरी प्रसंग घडत आहे. आणि पाहिलं तर प्रयागराजमध्ये कुंभमेळावा आणि त्याच्यातलं थोडंसं पाणी आणून अंधभक्तांवर शिंपडण्यासाठी कुंभमेळावाचा अनुभव. असे कितीतरी विकृत वातावरण निर्माण होतात. त्या विकृत वातावरणावर आधारित मला एक गझल आठवली माझी लिहिलेली, ती गझल आपल्याला ऐकवतो. गझलेचं शीर्षक आहे कुंभमेळा. ऐका. कुंभमेळा शोधण्याचा खोटा प्रचार केला. कुंभमेळा शोधण्याचा खोटा प्रचार केला. माणसाने ईश्वराचा कुजका विचार केला. कुंभमेळा शोधण्याचा खोटा प्रचार केला. अंधभक्ताच्या कृतीला नवतीच लाज लज्जा. अंधभक्ताच्या कृतीला नवतीच लाज लज्जा. अंधभक्तांच्या कृतीला नवतीच लाज लज्जा. नाचनंगा दावण्याचा भलता विकार केला. कुंभमेळा शोधण्याचा कुजका विचार केला. कुंभमेळा शोधण्याचा खोटा प्रचार केला. मारली डुबकी प्रजेने आला न वाचवाया. मारली डुबकी प्रजेने आला न वाचवाया. कोणत्या गंगाजलाने उलटा प्रहार केला. कुंभमेळा शोधण्याचा खोटा प्रचार केला. शुद्धता नवती मनाची, तन कसे रे शुद्ध त्यांचे.
शुद्धता नवती मनाची, तन कसे रे शुद्ध त्यांचे, डाव फसवा लादताना ठरवून वार केला. कुंभमेळा शोधण्याचा खोटा प्रचार केला. संविधानाच्या दिशेने एल्गार व्हा युगांनो, संविधानाच्या दिशेने एल्गार व्हा युगांनो, न्यायसमतेच्या लढ्याने अंधार पार केला. कुंभमेळा शोधण्याचा खोटा प्रचार केला. न्यायसमतेच्या लढ्याने अंधार पार केला. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जा या चॅनलला आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांनी बघण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. जास्तीत जास्त लोकांना आवडण्यासाठी याला लाईक करा. त्याचप्रमाणे आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब्स करा, जास्तीत जास्त संख्येने करा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या कल्पनांचं अवश्य पालन करू. सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ आपण पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.